मी पंजाब डख मी आहे माझ्या शेतामध्ये आज इथं या ठिकाणी थोडा शेतकऱ्यांचा एक शेतकरी मेळावा व तसेच आमच्या सेलू तालुक्यातले संपूर्ण केंद्र म्हणजे कृषी केंद्र चालक आणि आमच्या गुगळी धामणगावचे या ठिकाणी आलेले आहेत. आणि खास करून हे पीक पाहणी कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि हे एक एक्याऐंशी नंबर innoveg इंदोरची जात आहे. पाहू शकता हे घाटे लागलेले, त्यांनी हे त्यांच्यात म्हणजे त्यांच्या याच्यामुळेच ऐकू शकता की त्यांचं म्हणणं कसं पाहिजे प्लॉटचं.
हे आम्ही प्रत्यक्षात तिथं मी प्रकाश लिपणे अ, सेलू अ, वरून सिडकून पा- आलेलो आहे आणि आम्ही innoveg एक्क्याऐंशी नंबर हे वाहन बघण्यासाठी इथं आलो आणि आम्हाला याच्यात विशेष ख्या- खासियतमध्ये एका दाण्यात अ, एका घाट्यात तीन दाण्याची संख्या तीन दोन अशी अ, पाहायला भेटली आणि आम्ही इथं पुढच्या वर्षी चांगला प्रतिसाद भेटेल अशी अपेक्षा करतो आणि शेतकऱ्याच्या उत्पन्नात तीन दोन घाट्या दाणे असल्यामुळं उत्पन्नात वाढ होईल अशी अपेक्षा ठेवतो आणि माझं म्हणणं.
तुमचं नाव परिचय द्या ना.
मी संतोष ॲग्रो एजन्सी मोंढा सेलू येथून आलेलो आहे. मी आजपर्यंत जेवढ्या व्हरायट्या बघितल्या त्याच्यापैकी म्हणजे एक ते वाढीसाठी खूप छान आहे.
हा. बर.
दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे की जसं बुरशी नाशकाचा खूप अटॅक असतो याच्यावर, परंतु ही आजही हिरवीगार दिसत आहे आणि याला घाट्याचं प्रमाण सुद्धा खूप जास्त प्रमाणात आहे.
बरोबर बरोबर.
एकंदर ही व्हरायटी म्हणजे पुढच्या वर्षी मला वाटतं निश्चित शेतकऱ्यांना याचा प्रयोग करायला पाहिजे आणि आपल्या उत्पन्नात वाढ करायला पाहिजे. एवढं बोलून मी थांबतो.
धाम धामणगावचे शेतकरी आहेत,
नाही, दुकानदार.
धामणगावचे लक्ष्मी
धामणगावचे दुकानदार.
दुकानदार.
लक्ष्मी कृषी.
नमस्कार, मी लक्ष्मी कृषी केंद्र गुगळी धामणगावचा दुकानदार आहे. तर आज पंजाब सरच्या अ, शेतामध्ये आम्ही innoveg एक्क्याऐंशी नंबरची व्हरायटी पाहायला आलेलो आहे. अशी व्हरायटी म्हणजे मी आम्ही पहिल्यांदाच harbhara बघायला लागलोय. तर ह्याला म्हणजे सरासरी प्रत्येक फांदीला सहा एक घाटे असतात, पण इथं अ, आठ ते दहा घाटे बी आहेत आणि एका घाट्यामध्ये दोन ते तीन अ, अ, शे- सोल्याचं प्रमाण बी दिसायला लागले. व्हरायटी खूप जबरदस्त आहे. पुढच्या वर्षी शेतकऱ्यांनी लावायला पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद शेतकरी बंधूंनो. बघू शकता तुम्ही इनोवेजचे एक्क्याऐंशी नंबर व्हेरायटी पुढच्या वर्षी आवर्जून तुम्ही वापरा ही आमची विनंती आहे.
आणि हे पाहू शकता ही किती दाट पेरलेली ही
म्हणजे सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे दाट पेरून सुद्धा एवढं चांगलं उत्पन्न येऊ शकते असं पंजाब सरांनी साबित केलेलं आहे.
एक म्हणजे दाट पेरून.
म्हणजे लो- लोकांच्या लक्षात आणलेलं आहे की लोक लोक काय म्हणतात बुवा पातळ झालं तर एवढं वाढते का, एवढा माल लागल का?
चष्मा पडाय.
तर बघू शकता तुम्ही दाट पेरून सुद्धा एवढं वाढ झालेली आहे आणि एवढे घाटे सुद्धा लागलेले आहेत.
आज आहे आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि या ठिकाणी आमच्या सेलूचे संपूर्ण कृषी केंद्राचे संचालक संपूर्ण आलेले आहेत आणि गावकरी आलेले आहेत.
खूप मोठा कार्यक्रम घ्यायचा होता, पण ह्या फक्त यावेळेस फक्त संचालकाचा म्हणजे केंद्र चालकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, कृषी केंद्र चालक आहेत. आणि ही आहे इंदोरची एक जात आहे, म्हणजे एकरी पन्नास किलो पेरलेलं आहे. त्याच्यानंतर पाणी चार दिलेले आहेत आणि तीन वेळेस खत दिलेलं आहे. पहिल्यांदा दिलं तर बारा बत्तीस सोळा पेरताना आणि पाण्यासोबत एकदा युरिया फेकला होता आणि पंधरा पंधरा एकदा तिसऱ्यांदा फेकला होता. आणि फवारण्या सात केलेल्या आहेत, बुरशीनाशक आणि कीटकनाशकाच्या अशा फवारण्या केलेल्या आहेत. आणि तेवीस ऑक्टोबरची पेरणी आहे. आणि हे करत असताना एकदा कोळपणी केली, एकदा खुरपणी केली. आणि हे असं पीक आहे की या म्हणजे दोन हजार सतराला या ठिकाणी असंच हरभरा होतं, त्यावेळेस दोन एकरमध्ये आम्हाला साठ कट्टे झालते. तर याच्यापेक्षा थोडी कमी परिस्थिती होती. तर यावर्षी त्याच्यामुळे म्हणतो की यावर्षी एकरी वीस क्विंटलचा ॲव्हरेज येईल. आणि आता आठ ते दहा दिवसात इथंच हे आठ एकरचं एका ठिकाणी करून आम्ही ते सर्वांना लाईव्ह दाखवणार आहेत. आणि तसा तर प्लॉट आलेला आहे, लेकराचे पाय पाळण्यात दिसत तसा हे प्लॉट बघू शकतात. इंदोरची व्हरायटी एकशे एक्क्याऐंशी नंबरची आणि चौऱ्याण्णव एक नंबरची, या दोन जातीचे प्लॉट आहेत.
या व्हेरायटी तुम्ही बघू शकता हे बघा.
हे असं हे करा ना जरा असं खाली.
हो साहेब, एक झाड उपटा ना.
हा. हा, एक झाड उपटा.
हम्म उपटा उपटा दोन ती दोन झाडं उपटा.
हे इकड इकड इकडचं उपटा, इकडचं हे हे उपटा.
हे हे म्हणजे एकात एक गुंतलेले सगळे पूर्ण हे सगळे.
वाढ खूप झाली.
हा. आणि विशेष म्हणजे दाट असल्याच्या नंतर माल लागत नाही, पण इथं दाटला सुद्धा माल लागत आहे हे असं दाखवून दिलं आपण.
हे आता हा हे झाड आहे. हे वडा.
म्हणजे शेतकऱ्याची काय राहते भावना की बा पातळ पेरल्याच्या नंतर एवढा माल लागत नाही, एवढं वाढ होत नाही.
पातळ केल्यावर.
तर बघू शकता तुम्ही, पातळ पेरल्याच्या नंतर वाढ झालेली आहे आणि माल पण तसाच लागलेला आहे आणि अजून वरी शेंड्याला फुल पण आहेत, म्हणजे अजून याची याची ग्रोथ होणारी आहे.